आता होत नाही. आता गाडी येऊन
आता गाडी आहे तरी नाही होत आहे.
म्हणजे पूर्वी कसं होतं, आमच्याकडे गाडी नव्हती, तेवढी परिस्थिती पण नव्हती.
हं. ते.
म्हणजे आपण चांगल्या हॉटेलमध्ये जाऊन खाणं पिणं असं लॅविश काही नव्हतं.
हं. नव्हतं.
सो म्हणजे साधं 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 होतं.
नॉर्मल.
ते पूर्वीचं ते लाईफ जगायला मला नक्की आवडेल, की सिम्पल आणि साधं.
छान.
आणि तेव्हा काय अरुणला जास्त कोण ओळखत पण नव्हतं तेव्हा.
म्हणजे आम्ही भायखळावरून भाजी आणायचो.
हो.
तेव्हा काय एवढं काय माध्यम नव्हतं, दूरदर्शन एकच होतं ते.
हं. हो. हं. आता सोशल मीडिया आहे.
आता खूप सोशल मीडिया झाले. म्हणजे आता आम्हाला रस्त्यावरती वडापाव खायचा तर कोणतरी कॅमेरा ऑन करून ते खात असतं, मग आपण कसं तरी तोंड
कसं
पाणीपुरी खात.
करत असतो किंवा खात असतो, आपल्याला आपलं कळत नाही.
तोंड होतं. म्हणजे व्हायरल वगैरे करतात. हो.
तर ती गोष्ट मला आत्ता नाही आवडत.
नको आहे.
मग मला ती पहिल्याची, आम्ही कुठेही असं उभे राहून खायचो.
पहिले वाले आवडते.
आमच्या काही फारशा अशा मोठ्या अपेक्षा नव्हत्या, छोट्या छोट्या होत्या, पण त्याच्यात आम्ही एन्जॉय करायचो.
अपेक्षा. हं.
कुठेही कशी भाजी घेणं किंवा काही बार्गेनिंग करणं असं खूप असायचं.
हां, हां. <chuckles>
म्हणजे भाजी.
आम्ही भायखळा
आणि तेव्हा हा माझ्याबरोबर सतत असायचा, म्हणजे
हं.
आम्ही फिरवायचो हिला बस.
हं.
बसनी फिरायचो पण असायचा. आता गाडी आहे पण अरुणला वेळ नाही.
अरुण नाहीये. <chuckles>
मग मी ते मिस खूप करते.
म्हणजे भायखळ्याला आम्ही भाजी घ्यायला जायचो.
हो.
91 बस पकडायचो
आणि भाजी
हं, हं.
आणि सगळी भाजी, मग एक आठवड्याची भाजी.
घेऊन यायचो. म्हणजे एक हफ्त्याची भाजी अशी असायचं.
भायखळ्यावरून.
हां, पण ते आता नाही आहे ना.
नाहीये.
आता ती सिटी लाईट दादर असं तिला जास्त आवडतं.
आता कसं फोन केलं की सगळं घरात येतं.
सगळं घरात येतं.
पण ते मिस करते तेव्हा अरुण माझ्याबरोबर होता किंवा कुठेही लांब जायचं असेल तरी BSTच्या बसने आम्ही जायचो.
हं.
हो, हो.
हं.
ते लाईफ मी आत्ता मिस करते वाटतंय.
पुन्हा पुन्हा जगावसं वाटेल. तुम्हाला? तुम्हालाही सेम?
हां.
हं.
कारण त्याच्यातच आनंद आहे ना रे.
आनंद आहे.
हां.
हो, हो, हो.
आता काय होतं, आता अडचण अशी होती की गाडी एक तर माझी आधीच ही होती, स्विफ्ट डिझायर होती.
हं.
आता सियाज झाली.
हं.
ती इतकी मोठी आहे की पार्किंगचं अडचण होती.
पार्किंगचा इश्यू होतो. सगळ्यात मोठा इश्यू.
पार्किंगचा फार इश्यू होतो बऱ्याचदा.
हो.
आणि वेळ पण नाही त्याला.
म्हणजे पूर्वी कसे ओळखी, म्हणजे पूर्वी लोकं म्हणजे हेच डिपार्टमेंटचे सगळेच मित्र आहेत आपले,
<laughs>
हं.
पोलीस डिपार्टमेंटचे. ते कधीच गाडीला कधी म्हणजे अगदी त्याने टोचन लावलं तरी घेऊन फोन केला तर घेऊन जायचे किंवा ती स्लिप पण लावायची, ती पैसे घ्यायचे नाही.
घेऊन घेऊन यायचे. हां.
आता डायरेक्ट ते हेच आले ना रे.
डायरेक्ट ते स्कॅन करून डायरेक्ट फाईन.
डायरेक्ट हां.
हां.
त्याच्यामुळे ती आता अडचण झाली. नाही तर पूर्वी फारच कुठे गाडी कसंही करता येतं आणि ते हा सगळ्यात नो पार्किंगच्याच मुळे कंटाळा येतो.
हां. कंटाळा येतो. हो.
बरं हिचं कसं ते थांबून सगळ्या त्या गोष्टी छान-छान घ्यायचे, त्याच्यासाठी मग गाडी कुठेतरी लांब लावावी लागते जिथे गरज नाही.
यावं लागतंय.
पण आता सगळीकडेच नो पार्किंग आहे.
हो, हो, हो.
असं नाही एकही कुठला गल्लीसुद्धा नाही ठेवलेली. बरं गल्लीत त्यांच्या त्यांच्या गाड्या असतात, त्याच्यामुळे मला असं वाटतं की तू जा बाबा तू.
हं, हं, हं. <chuckles> तुझी तुझी जा. मी नाही
<laughs> येस.
आणि आता आम्ही शक्यतो असं एकत्र फिरणं पण आमचं होत नाही.
येत. हं.
कारण का असं कुठे जायचं ठरवलं तर नाही ना, हां, फॅन लोकं म्हणजे तो एकीकडे असतो, मी एकीकडे असते, म्हणजे
फॅन्स येतात, फोटो काढणं.
अरे आता आम्ही
कंटाळा येतो.
कंटाळा येतो.
कणकवलीत गेलो होतो ना एका कार्यक्रमात.
थोडंसं बोलून पण असं म्हणजे मला असं वाटतं की ते त्यांचं प्रेम असेल प्रेक्षकांचं, या त्याचं फॅनचं ते प्रेम आहे, त्याच्यावरती मी काय असं नाराज वगैरे होत नाही.
हं.
पण कधीतरी असं गोष्टी असते ना की आम्ही हा मला जास्त वेळ देत नाही, तर आम्ही कुठेतरी असं जातो, मग तिथे पण
तुम्हाला तुमचा तुमचा वेळ असतो. हं. तिथे पण लोकं येतात.
हां.
म्हणजे कधी-कधी, हां, कधी-कधी खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आणि तेवढ्यात कोणतरी येतं, फोटो काढायचा सर.
आपाप आपला वेळ नाही मिळत. हं.
मग मी विसरून जाते मध्ये.
मूड जातो.
हां, मग मला काय बोलायचं असेल मी विसरून जाते आणि मग ते त्याचं मग ते होत नाही आता.
म्हणजे आता आम्ही कणकवलीत गेलो होतो ना, तर जवळजवळ त्या स्टेशनमध्ये ते 1000 समजा लोक असतील ना, 700 लोकांनी फोटो काढले.
नाही तर. बापरे!
त्यामुळे आम्ही अशा ठिकाणी उभे होतो की लोक तिथून जातच होते.
आम्हाला बघू शकणार नाही किंवा असं म्हणजे समोरून झालं तर आम्ही पाठमोरी असे राहिलो की आम्हाला कोणी बघावं नाही आणि आमचं बोलणं चाललेलं, आम्ही सुरुवात करायचो तरी कोणतरी यायचं.
<laughs> फॅन्स.
आम्ही हिला फोटो काढायला सांगायचे.
आणि त्यात मलाच फोटो.
<chuckles> मॅडम फोटो काढता का?
<laughs>
<laughs>